हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण सुनेच्या पद्धतीची ढाबा स्टाईल अंडा क कढी बनवणार आहे. आता याच्यात आपण अंडी उकडण्यासाठी पाणी उकळत ठेवलं, त्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे अंडी आपली फुटत नाही. तर ही स्वच्छ धुवून मी अंडी ठेवलेली आहे, ती आपण एक एक करून पाण्यात सोडायची. हळू सोडा. अंडी टाकलेले आहेत आपण उकडत. त्याच्यानंतर इकडे गरम मसाले घेतलेले आहेत भाजण्यासाठी. मोठी इलायची, दालचिनी, दोन लवंग घेतलेले आहेत, धणे, काली मिरी आणि लवंग, चार लवंग घेतलेले आहेत, शाही जिरं आणि आपलं साधं जिरं घेतलेलं आहे. हे आता आपण थोडंसं भाजून घ्यायचं. आपण इकडे साईडला दोन ते तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या कोमट पाण्यात भिजत टाकलेल्या आहेत आणि दहा आपले काजू काजू घेतलेले आहेत. आपलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण हे जे वाटण के करणार आहे, टॅमॅटो, कांदा, ते भाजून घेऊया आपण व्यवस्थित. त्या वाटणामध्ये काय काय आहे ते बघूया आपण. अद्रक, लसूण, तीन कांदे आहेत, छोटे छोटे होते म्हणून तीन आहेत, दोन टॅमॅटो, हे आपला कोथिंबीरच्या दांड्या घेतलेल्या आहेत, तीन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे आता आपण अलगद पाण्यात एक एक तेलात अलगद फ्राय करून घेऊया.
असेल नाही करेगा कचरा ही असेल का तू इतका खुश नका हो.
लसूण आणि अद्रक व्यवस्थित फ्राय करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण कांदा टाकून घेऊया. कांदा, मिरची याला आधी फ्राय करून घेऊया आपण. आपल्याला फ्राय एकत्रच करायचं आहे, पण हळूहळू एक करायचं आहे. आता आपण हे भाजता भाजता त्यातच आपण लाल तिखट टाकून घेणार आहे. हा माझा घरगुती मसाला आहे. तर हे थोडं फ्राय झाल्यानंतर आपण टोमॅटो आणि कोथिंबीरच्या दांड्या टाकून घेऊया. हे दांड्या आहेत कोथिंबीरच्या. टॅमॅटो पण आपण टाकून घेऊया आणि कोथिंबीरच्या दांड्या. हे आता व्यवस्थित आपण थोडंसं फ्राय करायचं, जास्त नाही फ्राय करून घ्यायचं आपल्याला. आता हे व्यवस्थित आपण फ्राय करून घ्यायचं. तिथे आपली अंडी निघालेली आहे शिजून, त्याच्यामध्ये थोडंसं थंड पाण्यात टाकून त्याच्यात बर्फ टाकायचं, म्हणजे त्या साली पटकन निघतील. आता आपण हा कांदा, टॅमॅटो वगैरे व्यवस्थित फ्राय करेपर्यंत त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. आपण मीठ टाकलं ना का आपला जो कांदा आहे ना तो शिजतो पटकन.
भरपूर दिवसांनी व्हिडिओ चालले. आता हे भाजता भाजता त्यातच आपण धनिया पावडर पण टाकू टाकायचे. दोन चमचे आपण धनिया पावडर टाकलेली आहे, त्याला पण व्यवस्थित फ्राय करून घेऊया आपण. हे आता व्यवस्थित सगळं आपण मिक्स छानपैकी भाजून घ्यायचं आहे. म्हणजे आपला टॅमॅटो व्यवस्थित आतमध्ये शिजला पाहिजे आणि टॅमॅटो शिजता शिजता हे आपलं व्यवस्थित सगळं शिजून पण जाईल. आता हे आता आपलं व्यवस्थित थोडंसं भाजत आलेलं आहे, थोडं त्याला वाफ येऊन देऊया आपण, म्हणजे पटकन शिजून जाईल. झाकण ठेवूया. आता हे भाजून झालेलं आपलं धणे वगैरे आहे ते पण आपण बारीक वाटून घेऊया. हे वाटून व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता याला थंड होईपर्यंत आपण असं प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपलं हे वाटण थंड पण झालेलं आहे, आता आपण ते वाटून घ्यायचं. ते वाटताना त्याच्यामध्ये आपण ह्या ज्या काजू आणि मिरची भिजत टाकलेले आहे ते पण त्याच्यावर आपण बारीक वाटून घेऊया. आता मिक्स वाटण आपण करून घेऊया.
आता आपण ही ग्रेव्ही शिजवायसाठी त्याच कढईमध्ये ज्यात आपण हे सगळं भाजून घेतलेलं तेल घेतलं आहे आणि तेल गरम झालं की आपण ही पेस्ट यात टाकणार आहे. आता हे तेल गरम झालेलं आहे, आपण ही ग्रेव्ही पेस्ट केली जी आहे ती यात टाकणार आहे प्रथम. आता जोपर्यंत आपली ही ग्रेव्ही शिजते आपला आपण अंडे सॉटे करून घेऊयात, फ्राय करून घेऊयात. त्यांनी अंड्यांना छान लेअर येते, चव चांगली येते. त्यासाठी आपण अंड्यांना छिद्र करून घेऊयात, ज्याने की तो फ्लेवर तेलाचा आणि तिखट मिठाचा या अंड्यांमध्ये उतरेल. आपण बघा ही अशी काटे चमच्यानी याला चार पाच जागेवर छिद्र करून घेतली आहेत. आता माझी ग्रेव्ही जरा घट्ट झालेली तर मी गरम पाणी यात सोडते. ही आपली चिकन अंडा करी सॉरी जरा घट्टच असणार आहे, तर एकदम आपल्याला रसा नाही करायचा आहे, पण लपेटा ग्रेव्ही अशी करायची आहे. तर आता मी पाणी टाकलं आहे आणि आता मी याला झाकून जरा वेळ शिजू देणार. आता आपण याला छान परतवून घेऊयात जोपर्यंत याचं तेल वेगळं होत नाही ग्रेव्हीमधून. तर आपल्याला याला छान अजून ग्रेव्हीला शिजवून घ्यायचं आहे. यात आपण हा जो खडा मसाला भाजलेला त्याचा आपण पावडर करून घेतला आहे, ते पण यात टाकायचं. आता याला शिजू द्यायचं. तुम्हाला लागेल तसं पाणी टाकत जायचं. समजा एक ग्रेव्ही खालती लागत असेल तर थोडं गरम पाणी सोडायचं, थंड पाणी नाही, गरम पाणी सोडायचं यात. आता या अंड्यांना आपण छिद्र करून घेतलेले आहेत, त्यांना आपण फ्राईंग पॅनवर फ्राय करून घेऊया. आता आपला फ्राईंग पॅन गरम झालेला आहे, यात आपण तेल घेऊयात.
आता आपलं तेल पण गरम झालं आहे. यात आपण एक एक करून सगळे अंडे एकसोबतच सोडूयात आणि यांना हलवून घ्यायला हलवत राहायचं. आपल्याला हे जरा गोल्डन ब्राऊन होतपर्यंत फ्राय करून घ्यायचे कमी गॅसवर. तर यात आपण ही ग्राइंड करून हाताने जरा चुरा करून कसुरी मेथी टाकून देऊया आणि चवीनुसार मीठ टाकून देऊया. आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकीकडे आपली अंडी पण होतात.
हा, हसतात ग.
हे अंडी आता झाली. आता यावेळेस ना आपण जरा लाल तिखट टाकूयात, मिरची पावडर, आपला घरचा मसाला, आणि आता त्याच्यामध्ये यांना परतवून घेऊयात. गॅस फुल करून म्हणजे याची लेअर याच्यावर बसेल छान. आता ही अंडी आपली झालेली आहे. आपण याला गॅस बंद करून देऊयात आणि याला रश्यात सोडू थोडं. आता आपली ही ग्रेव्ही शिजली आहे, याला छान उकळ आली आहे. तर आमच्याकडे हा काळा मसाला असतो, गोडा मसाला म्हणतात त्याला, हा थोडासा शेवटी टाकायचा. आणि याने गरम मसाल्यासारखाच असतो हा. हे टाकल्यावर आपण ही जी अंडी केलेली ही अंडी पण यात टाकूयात तेलासहित. कोथिंबीर टाकून घेऊयात, मी कापून ठेवलेलं आहे. या सगळ्याला मिक्स करून आपण दोन मिनटं होऊ देऊयात, म्हणजे त्या अंड्यांना पण रसाची जरा चव येईल. आता आपली अंडा करी झालेली आहे. याचा बघा रस्सा ग्रेव्ही सारखा आहे, खूप असा पातळ रस्सा नाही केला आहे. तिला आपण आता बंद करूयात. तुम्ही पण करून बघा कशी होते, कॉमेंट्समध्ये सांगा.